आणि मी देवपूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना, स्वामी समर्थ महाराजांना, गजानन महाराजांना, बालगोपाल कृष्णांना आणि त्याचबरोबर आपल्या महादेवांनासुद्धा राख राखी बांधलेली आहे. आणि ह्या दोन राख्या पण इथे देवाजवळ ठेवल्या आहे. करीना एक प्रतीकला बांधणार आहे आणि एक तिच्या पप्पांना बांधणार आहे.
Hello everyone, good morning. माझ्या सर्व भगिनींना आज रक्षाबंधन आणि रा राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार येतं, तिसऱ्या सोमवारच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघू शकता मी छान असा व्हाईट ड्रेस घातलेला आहे. मी बऱ्याच धावपळीमध्ये सकाळी सकाळी पूजा वगैरे माझी करून झाली आणि आज रक्षाबंधनही आहे, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली करीनाची डर्मेटॉलॉजिस्टकडे अपॉइंटमेंट घेतलेली होती आणि आम्ही प्रशांतजींची वाट बघत होतो. अपॉइंटमेंटची वेळ झाली पण प्रशांतजी काय आले नाही. आता आम्ही ओला बुक करत होतो, उबर बुक करत होतो, पण होतच नव्हते, कॅन्सल करत होते सारखे, कारण हे खूप आउटसाईडला येतं म्हणून. चला लकीली एक ऑटोवाल्याने एक्सेप्ट केलं आणि आता आम्ही ऑटोने जात आहोत करीनाच्या डॉक्टरकडे. आणि मी छान असा व्हाईट ड्रेस घातलेला आहे श्रावणी सोमवार निमित्त आणि आज रक्षाबंधनही आहे, जसं मी म्हटलं तर रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. इथे मी तीन बटाटे आणि तीन बीटरूट घेतलेले आहे बीटरूट कटलेट बनवण्यासाठी, ज्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, नसेल बघितली तर नक्की बघा. आता मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे याच्या. इथे मी प्रशांतजींसाठी पनीर भुर्जी बनवत आहे आणि मागे एक दोन व्हिडिओंमध्ये मी उल्लेख केला की प्रशांतजी स्पेशल डाएटवर आहे आणि मी त्यांचा जो डाएट आहे किंवा ते काय खाता काय नाही खात ते सगळं मी तुमच्याबरोबर एखाद्या महिन्यानंतर शेअर करेल, कारण की आपण बघूयात म्हटलं कसे रिझल्ट येतात त्यांना, मग मी तुमच्याबरोबर त्यांचा डाएट नक्कीच शेअर करेल. आणि सध्या तरी जे त्यांच्या डाएटचे नियम आहे ते ते काटेकोरपणे फॉलो करताय. आता श्रावण महिना चालू आहे, पवित्र महिना चालू आहे, तर सगळं व्हेजच खायचं आहे त्यांना आणि प्रोटीन डाएट घ्यायचं आहे त्यांना. तर सध्या ते प्रोटीनमध्ये दूध, दही, तूप आणि पनीर याच गोष्टी फक्त ते खाऊ शकता आणि ते याच गोष्टी खाताय. भाज्या पण खूप लिमिटेड आहे जे ते खाऊ शकता आणि तूप आणि बटर हे मात्र त्यांना भरपूर खायचं आहे, परंतु नो कार्ब म्हणजे पोळी नाही, भात नाही, इवन कुठल्या डाळी नाही, फ्रूट्स नाही, अशा काही पद्धतीचा त्यांचा तो डाएट आहे. तर आठ दिवसात तर छान रिझल्ट आले, पण मी ठरवलं आहे की एक महिन्यानंतर तुमच्याशी मी शेअर करेल.
तर त्यांच्याशी त्यांच्यासाठी पनीर भुर्जी बनवून झाल्यानंतर आता मी इथे त्यांच्यासाठी डांगरची भाजी बनवत आहे. पंपकिन ज्याला म्हणतात ती सुक्की भाजी. आणि डांगरची भाजी बनवून झाल्यानंतर आता रक्षाबंधन आहे, सण आहे, तर काहीतरी छान बनवण्यात आलं पाहिजे. तर मग मला ना रुद्राभिषेक करायचा होता आणि कसं एकशे आठ बेल व्हायचा, छान शिवलिंगाला आंघोळ घालायची, ते सगळं करण्यामध्ये दोन अडीच तास तर धरूनच चालायचे. मग मी म्हटलं की आपण सकाळीच सगळा स्वयंपाक करून घेऊ, म्हणजे मला रात्री टेन्शन राहणार नाही. इथे कुकरमध्ये मी एक छोटी वाटीभर तांदूळ लावले खीर बनवण्यासाठी. एक शिट्टी करून घेतली, एक दोन शिट्ट्या. आणि इलायची पावडर इथे बनवून घेते. इलायची पावडर संपली होती, तिच्यामध्ये थोडी साखर टाकून मी इलायची पावडर बनवून माझ्याकडे अशी स्टोअर केलेली असते. आज प्रतीकला जरा वेगळी वेगळी म्हणजे तो बोलला भात असतो त्या खीरमध्ये, म्हणजे जशी आपण पितरांना करतो तशी खायची होती, म्हणून मग मी आज तशी खीर करायची ठरवली. तर मी ठरवलं होतं की आपण बीटरूट बनवू, कारण आज करीना जाणार आहे आणि तिला बीटरूट कटलेट खूप आवडतात. ती बोलली मी थोडेसे घेऊन पण जाईल मम्मा. म्हटलं बीटरूट आणि व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी करू आणि खीर आणि पुरी करू, आणि प्रशांतजींचं तर जेवण वेगळंच आहे. परंतु मुलांना जे सँडविच बनवले होते मी तेच त्यांना खूप हेवी झाले. इवन त्यांनी त्याच्यानंतर लंचच केलं नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि मग ते बोलले की एवढं सगळं खूप होईल मम्मा, पी व्हेज पुलाव किंवा बिर्याणी नको बनवू, खीर आणि बीटरूट कटलेट आणि त्याचबरोबर मी खोव्याची बर्फी देखील बनवणार आहे. प्रशांतजींनी खोवा आणला होता, ज्याला खवा म्हणतात आमच्याकडे, तर माझ्या माहेरी खवाच म्हणतात. थोडासा खोवा घेऊन मी असा दुधामध्ये असा मस्त तो कालवून घेतला, तो मी खिरीमध्ये ॲड करणार आहे. आणि इथे आता मी खव्याची बर्फी बनवते. तर उरलेला खवा मी कढईमध्ये घेतला आणि मी त्याला छान असं मोकळं करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी तुपाचा वापर केला आहे कढईत थोडासा. आणि माझ्याकडे घरामध्ये ब्राऊन शुगरच आहे, करीनाने कुकीज बनवण्यासाठी आणली होती, ती टाकली आणि इलायची पावडर टाकली आणि छान असं ते भाजत असताना ते असं जरा सैल सैल झालं. मग माझ्या डोक्यात आयडिया आली की आपण याची ड्रायफ्रूट बिर्या बर्फी बनवू, सॉरी. तर मग मी काय केलं, एक मूठभर काजू आणि मूठभर बदाम घेऊन मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड करून घेऊ म्हटलं त्याला, आणि त्याला याच्यामध्ये ॲड करून म्हणजे कसं ही बर्फी जरा दाटसर होईल. आणि रक्षाबंधन निमित्त खीर तर केलीच आहे बुवा गोड, परंतु राखी बांधल्यानंतर आपण स्वीट खाऊ घालतो ना भावाला, तर मग ही बर्फी खाऊ घालायला कामं येईल म्हणून मग छान असा हा खवा सैल झाला. तेव्हा मला असं वाटत होतं छान आहे अशी बर्फी पण खायला खूप छान लागते, पण म्हटलं नको आपण थोडं हिला ड्रायफ्रूट बन बर्फीमध्येच हिला कन्व्हर्ट करू. तर हे बघा मोठमोठ काजू बदाम मी ग्राइंड करून घेतले आणि ते त्या भाजलेल्या खोव्यामध्ये ॲड केले आणि छान असं कढई सोडेपर्यंत त्याला छान भाजून घेतलं मस्त.
खूप छान झाली होती ही खव्याची बर्फी. इव्हन उपवास वगैरे असेल तरी पण आता खोव्यामध्ये काही नसतं नाही का, नुसतं दूधच आटवलेलं असतं, त्याच्यामध्ये साखर आणि ड्रायफ्रूट वगैरे टाकून अशा कुठला उपवास आलाही आपण ही ड्रायफ्रूट बर्फी बनवू शकतो, जी की खायला खूप टेस्टी झाली होती, खूप यमी झाली होती. आणि तिच्यावरती मी थोडंसं पिस्ता टाकून तिला गार्निशिंग देखील करणार आहे. जरा दाट झाल्यानंतर मी प्लेटमध्ये काढून घेतला हा खोवा आणि अशा पद्धतीने त्याला स्प्रेड करून घेतलं, थापून घेतलं प्लेटमध्ये. आणि रूम प्रे टेम्परेचरच मी ठेवणार आहे, पण तुम्हाला जर घाई असेल, लगेच तयार पाहिजे असेल तर मग तुम्ही फ्रीजमध्येही जरा वेळ ठेवू शकता. मी तर रूम टेम्परेचरवरच ठाव ठेवली ती. एक दोन तीन तास माझे बाकीचे कामं होई, म्हणजे ज्यावेळेस आम्ही कापली तोपर्यंत ती छान सेट झालेली होती. तर हे बघा, मी वरून थोडेसे पिस्तेसुद्धा टाकून घेतले त्याच्यावरती गार्निशिंगसाठी. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा ही ड्रायफ्रूट खोवा बर्फी आपण हिला म्हणू शकतो. तर आता हिच्यावर मी हे टाकून साईडला ठेवून दिली सेट होण्यासाठी. आता मी बीटरूट कटलेट बनवून घेणार आहे. जसं मी म्हटलं, हे बघा, बीटरूट कटलेट बनवण्यासाठी मी बीटला आणि बटाट्यांच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या, जास्त नाही करायच्या नाही तर मग ते जास्त शिजून जातील. तर त्या आता थंड होईपर्यंत इकडे खिरीची प्रोसेस करून घेते मी. शिजलेला भात थोडासा पळीने घोटून घेतला आणि त्याच्यामध्ये दूध दूध ॲड केलं आणि असं थोडंसं हलवून दिलं गॅसवर. आपण कसं स्वयंपाक करतो तेव्हा पटापट पटापट एक झालं की एक, एक झालं की एक करत राहतो नाही का. एकीकडे मंद आचेवर खीर उकळायला ठेवून दिली आणि जे हे आहे ब्राऊन ब्रेड आहे घरामध्ये, उद्या ते एक्सपायर होणार होते, तर मग म्हटलं चला आपण यांचे ब्रेड क्रम्स करून घेऊ, म्हणजे ब्रेड ग्राइंड करून ते मी बीटरूट कटलेटला वापरणार आहे. आता इथे मी मुलांना ब्रेकफास्ट बनवून देते, त्यांचं फार आरामशीर चालतं लेट लेट. तर मी ब्रेकफास्टसाठी व्हेज सँडविच बनवले त्यांना, मेयोनीज वगैरे आणि कांदा, टमॅटो, शिमला मिर्च ते सगळं कट केलं, त्याच्यामध्ये स्पायसेस. मागेच मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केली. तर दोघांना मी हे सँडविच इथे बनवून देते. करीनाला सँडविच खायचे होते आणि ब्रेडही होते घरामध्ये. मी हेअर कलर करून आली त्यावेळेस बघा एकाच वेळेस दोन मोठे ब्रेड घेऊन आली होती आणि त्यांना असे जास्त ब्राऊन झालेलेच आवडतात, क्रिस्पी आवडतात नाही का. कोणाकोणाला नाही आवडणार इतकं असं जळाल्यासारखं वाटेल, पण नाही, त्यांना असेच आवडतात क्रिस्पी. तर मी असे पहिले दोन हे करून घेतले, नंतर एकदम दोन तव्यावर करून घेतले, कारण की मला स्वयंपाकही करायचा होता. बरीच गडबड गडबड असते सणाच्या दिवशी, आपल्या मागे एवढी गडबड असते की आपल्याला स्वतःला बिलकुल वेळ मिळत नाही, स्वतःला द्यायला वेळ मिळत नाही असंच मी म्हणेल. तर हे बघा मस्तपैकी इथे खीर माझी शिजते, दाटसर अशी घट्ट खीर खायची होती त्याला आणि इतकी छान झाली होती, खरं सांगते मी ही खीर तुम्हाला. आता मी जो खोवा दुधामध्ये असा मिक्स करून ठेवला आहे ना मस्त, तो इथे ॲड केला, कारण मग गुठळा नको व्हायला म्हणून त्याला छान आधीच मी दुधामध्ये मिक्स करून घेतलं होतं.
आणि त्याच्यानंतर मी दुधामध्येच थोडंसं जायफळ किसून घेतलं आणि जी इलायची पावडर आहे ती पण अशी दुधामध्येच कालवून घेतली टाकण्याआधी. कोरडी अशी वरून टाकली तर मग तिच्या गुठळ्या बनवू शकता, म्हणून थोडंसं दुधामध्ये कालवून मग ॲड करायची. तर ती मी अशी दुधामध्ये कालवून ॲड केली. त्यानंतर म्हटलं आता आपण याच्यामध्ये ब्राऊन शुगरच ॲड केली मी. तुम्ही बघू शकता, मी जसं म्हटलं माझ्या घरात ब्राऊन शुगरच आहे तर ब्राऊन शुगर ॲड केली. आणि त्यानंतर काजू बदाम मी चांगले कुटून घेतले आणि ते देखील मी इथे ॲड करणार आहे. माझ्या मुलांना किसमिस चारोळे नाही आवडत खिरीमध्ये, त्याच्यामुळे मी नाही टाकत. तूप टाकलं मी इथून इथे चांगलं. हे बघा काजू बदाम टाकले. खूप छान, खूप टेस्टी, खूप यमी अशी ही खीर झाली होती. आणि एकदम थंड झाल्यावरती अजून घट्ट झाली आणि माझ्या मुलांना घट्ट आणि थंडच खीर खायला आवडते. तर इथं माझी खीर बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता. खूप टेस्टी, खूप यमी, डिलिशियस अशी माझी खीर झाली होती. आणि आता एकीकडे बीटरूट आणि बटाटे जे आहे ते पण मी म्हणजे किसून मॅश करून वगैरे सगळे स्पायसेस वगैरे टाकून, हे बघा इथे बीटरूट कटलेट मी बनवलेले आहे. बीटरूट कटलेटची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, म्हणून मी डिटेल काही शूट करत बसली नाही. जेवढं मला शक्य होतं तेवढं शूट केलं. तर हे बीटरूट कटलेट खायला खूप छान लागतात, मी असेच खाते. तुमच्या घरात लहान मुलं असतील त्यांना तुम्ही पोळीमध्ये रोल करून देखील देऊ शकता. आणि हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे. करीना केचपबरोबर बीटरूट खाते आणि प्रतीक मेयोनीजबरोबर खातो. तर मी जसं म्हटलं त्यांनी मला पुलाव कॅन्सल करायला लावला. ते बोलले मम्मा एवढं खूप आहे, पप्पा पण डाएटवर आहे, म्हणून मग पुलाव नाही केला.
चार वाजलेले आहे. प्रशांतजी सकाळपासून घराबाहेरच होते कामांच्या निमित्त, तर ते आले आता फूल वगैरे बेल घेऊन. तर मी आता इथे बेल निवडते मंदिरात जाण्यासाठी.
हा बेल आणलेला आहे, तर यातून मी व्यवस्थित असे तीन पानं वेगळे काढते. तुटलेले वगैरे नाही चालत, चिरलेले नाही चालत, त्याच्यामुळे मी बेल निवडून घेते. इथे पूजाला लागणारी फुलं वगैरे पण आणली आहे.
इथे मी बरणी भरून पंचामृत केलेलं आहे शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी. आणि ह्या बघा आपल्या करीना मॅडम छान अशा तयार झाल्या आहे. मंदिरातून आल्यानंतर राखी बन राखी बांधणार आहे भैयाला. आधी आम्ही महादेव, हा पप्पांना, भैयाला.
पापाला पण.
आणि हा ड्रेस मीला दिल्लीवरनं आणलेला आहे. हा बघा भैया, आमची झोपच काय जात नाही, आम्हाला इतकी झोप येते. चोवीस तास आम्हाला झोपायला सांगितलं तरी आम्ही झोपू शकतो, इतके आम्ही ग्रेट आहोत. हो ना भैया? हो ना? रक्षाबंधनाच्या सगळ्यांना शुभेच्छा दे ना.
Happy Rakshabandhan everyone.
मला काही वेळ मिळाला नाही तयारी करण्यासाठी, मी काही मेकअप वगैरे केला नाही. बाहेरचं वातावरण असं काही झालेलं आहे, पाऊस पडून गेला आहे आणि प्रतीक करीना शेजारी बसून एकमेकांना मारताय.
थोडा हळू लिहा.
तिकडं बघून घे पाठी.
मी रस्त्याने केळी घेतलेलं आहे, काही महादेवांसाठी आणि काही तिथे जमतात ना बरेच प्राणी त्यांच्यासाठी. केस ठीक करण्यामध्ये छोटी टिकली कपाळाला लावलेली होती मी, ती पडून गेली. होप सो की मला मंदिरामध्ये कुंकू वगैरे मिळून जाईल. आणि पूजेच्या वस्तू घेण्या घेण्यामध्ये शिवमूठ जी की आज मूग आहे तेच मी विसरून गेली होती, परंतु लकीली एक किराणा दुकान रस्त्याने लागलं आणि मग मी त्यांच्याकडनं डार्क हिरवे मस्त असे दिसणारे मूग देखील घेतलेले आहे शिवमुठ वाहण्यासाठी. आणि आता आम्ही चाललोय मस्तपैकी. बाहेर खूप छान वातावरण आहे, हिरवीगार झाडं.
आठवतं का मम्मी एकदा नागला बंदरला ऑब्विसली.
हो, त्या नागला बंदर बघायला
या आवाजामुळे ते फोन खाल्ला नाही.
जाऊ इथंच.
मग
हेच शिवलिंग आहे.
त्याला का बरं फोन करत होते आणि हां चला
You don't take this इथून वरती.
थोडं पुढे आहे ना, जिथे तिथे काढा कॉर्नरला. जेही काही आज आमच्याबरोबर घडलं आम्ही त्याचा पॉझिटिव्हच अर्थ घेतला की कदाचित या शिवलिंगाची पूजा व्हावी अशी महादेवांची इच्छा असेल म्हणून तसं घडलं असेल. तर घडलं काय नेमकं, आम्ही पहिल्या सोमवारी ज्या मंदिरामध्ये गेलो होतो बघा, तिथे आम्ही गेलो आणि तिथे जे बाबा होते ते बोलले की नाही तुम्ही माग पहिल्या सोमवारी मी तुम्हाला करून दिलं, आता तुम्हाला बाहेरूनच पूजा करावी लागेल. तर असं कसं ना, बे बेल व्हायचा होता, मला रुद्राभिषेक करायचा होता. तर मग आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून बघितली, पण ते बोलले नाही नाही, आणि त्यांना हिंदी इंग्लिश काहीच समजत नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही तिथून निघालो. तर प्रशांतजी बोलले की काही नाही, आपल्याला मंदिर मिळून जाईल. आणि प्रशांतजींनी हे सुद्धा मंदिर आधी शोधलेलं होतं. तर आम्ही ह्या मंदिरामध्ये आलो. तुम्ही बघू शकता इथे छोटूसं शिवलिंग आहे आणि मंदिराचं बाहेरून बांधकाम चालू आहे. आणि मंदिर इतकं छोटं होतं की एकच व्यक्ती इथे बसू शकते, ती पण नीट नाही. मला असं जे की बघायला नाही का बरं नाही वाटत ते पाय उभे करून, कारण भिंतीत आणि शिवलिंगामध्ये खूप थोडीशी जागा होती जिथे मी जशी बसू शकत होते तशी मी बसले. आणि चोक झालेलं होतं. ज्यांनी कोणी आधी पूजा केली होती, पंचामृत पाणी वगैरे, म्हणजे सकाळी केली असेल कधी केली असेल माहीत नाही, आम्ही गेलो तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, तर ते चोक झालेलं होतं. मग मी बाहेरून लिंबाच्या झाडाची काठी तोडून आणली, त्या पाईपमध्ये टाकून तिथलं चोक काढलं. तिथे एक ब्रश पण पडलेलं होतं, तिथे जरा चिगट चिगट होतं, ते सगळं घासून घेतलं. आणि हा जो शिवलिंगावर कलश लावला आहे त्याच्यातून पाणी पडत नव्हतं, ते पण चोक झालेलं होतं पाण्यातल्या मातीमुळे, म्हणून मग मी त्या कलशातून पाणी घेऊन घेऊन असं स्वच्छ केलं. तोपर्यंत प्रशांतजी आणि प्रतीक बाहेरून त्यांनी मला कुठून आणलं मला माहिती नाही, पण त्यांनी मला स्वच्छ बादलीभर पाणी आणून दिलं बाहेरूनही. तर मी तुम्ही इथे बघू शकता शिवलिंग जे आहे छोटूसं ते स्वच्छ असं धुवून घेतलं आणि मग मस्तपैकी भस्म लावला.
धुवून घेतलं म्हणजे शिवलिंगाला अभिषेक केला पाण्याने असंच म्हणू शकतो नाही का. आणि मी जे घरून पंचामृत घेऊन गेली होती त्याच्याने पण मी शिवलिंगाला स्नान घातले आणि नंतर भस्माने ओम काढून एकशे आठ जे बेलपत्री मी नेले होते ते सगळं वा वाहत होती मी. तर तेवढ्यात तिथे एक लेडीज आल्या, पण मी जसं म्हटलं मंदिरात एका वेळेस एकच व्यक्ती थांबू शकते, इतकं छोटूसं मंदिर होतं. मग त्या बाहेर होत्या. प्रशांतजींना जेवढी तेलुगू येते तेवढी प्रशांतजी त्या ताईंशी बोलले. तर त्या ताईंनी सांगितलं की दोनशे वर्षापूर्वीचं हे शिवलिंग आहे आणि त्या बोलल्या की मंदिराचं काम त्याच करताय, म्हणजे तेच करताय बुवा त्यांची फॅमिली. पण ते बोलले आम्ही मेन मंदिराला टच नाही करणार आहोत, आम्ही बाहेरून मोठं ते काम करताय बरंच, पण मेन मंदिर त्या बोलल्या की हे खूप जुनं आहे आणि हे आम्ही असंच ठेवणार आहोत. तर हे बघा किती छोटूसं मस्त शिवलिंग इथे आहे. पण वाईट याचंच वाटत होतं मला की असं जेवढं नीट क्लीन असं ठेवायला पाहिजे. मी असं माझ्या मनात विचार आला की काश मी इथे जवळ राहत असती, मी रोज आली असती, भरपूर पाणी घेऊन मस्त हे क्लीन केलं असतं. पण चला ठीक आहे. आणि शेवटी मी जसं म्हटलं आम्ही पॉझिटिव्ह अर्थ असाच काढला की महादेवांची इच्छा अशी असेल की या शिवलिंगाची पूजा व्हावी म्हणून मग आम्ही इथे आलो आणि खूप छान पद्धतीने मी पूजा केली. मी पूजा करत असताना प्रशांतजी, प्रतीक, करीना म्हणजे अक्षरशः दाराच्या त्या बाजूला उभे होते आणि बघत होते माझी पूजा. करीनाच थोडं हे शूट पण घेत होती थोडंफार आणि बघत होतं. आता ते मी सोडलेलं दही ते तसंच आहे, पण मी ते जाण्याआधी ते दही पण व्यवस्थित पाणी टाकून ते नीट क्लीन करून घेणार आहे. ते हे बघा इथे मस्तपैकी मी हार वगैरे घातला. नारळ आपल्याकडे फोडत नाही तर मी नारळ असं अर्पण केलं, अगरबत्ती लावली आणि एकशे आठ बेल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून अर्पण केला. तर आज मी रुद्राभिषेक इथे बसून जेव करू मी तर केलाही असता, पण मी जसं म्हटलं मांडी घालून बसू शकत नाही आणि इथे हे लोकांना पण बसायला जागा वगैरे नव्हती, त्याच्यामुळे मग मी एकशे आठ बेल व्हायला ओम नमः शिवायचा जप केला, छान अशा सगळ्या आरत्या केल्या आणि मस्त अशी माझी पूजा झाली. जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं आहे की इकडे हैदराबादला श्रावण महिन्यामध्ये म्हणजे सोमवारी विशेष काही गर्दी नसते, तरी पण शिवलिंगाची पूजा केलेली होती. ते बघा मी त्या बाजूला काढून ठेवले ते फुलं, पण मग मी जाण्याआधी ती सगळी फुलं वगैरे उचलून घेतली. परत जे दही जे पंचामृत मी शिवलिंगाला अर्पण केलेलं होतं ते सगळे तिथे अजून पाणी आणलं मग आणि ते पण मी बाहेर त्या पाईपमधून बाहेर काढून नीट क्लीन करून दिलं. असा एक पांढऱ्या फुलांचा हार होता तो मी असा वरच्या कलशाला लावून दिला आणि प्रशांतजींनी त्या कलशाचं होल पण जे होल होतं त्याला ते पण मोकळं केलं आणि परत आम्ही तो भरून लावून दिला. आणि मी मूग जे घेतले होते शिवमूठ मूग होती तर मी पाच शिवमूठ इथे अर्पण केल्या आणि मग मी करीनाला सांगितलं की तू पण शिवमूठ अर्पण कर, तर मग ती पण केल्या. तर हे बघा ती इवन ती जी बादली होती ती पण खूप अस्वच्छ होती, कारण की तिथे कामं चालू होते मी जसं म्हटलं तसं. तर मला असंच वाटत होतं की चला ही महादेवांचीच इच्छा होती की आज त्यांच्या इथे असलेल्या शिवलिंगाची व्यवस्थित अशी पूजा व्हावी म्हणून त्यांनी त्या बाबांना तशी बुद्धी दिली असेल की त्यांनी आम्हाला आज नाही म्हटलं की नाही नाही तुम्हाला शिवलिंगाजवळ बसून नाही पूजा करता येणार. आणि त्यांनी तर असं सांगितलं डायरेक्ट की इथे मी कधी लेडीजला मध्ये जाऊच देत नाही, पण मी पहिल्या सोमवारी तुम्ही आले, मी तुम्हाला जाऊ दिलं, नाही तर मी मध्ये लेडीजला प्रवेश नाही करू देत, असं बोलले डायरेक्ट, जे की आमच्यासाठी खूप सरप्रायझिंग होतं. आणि आम्हाला थोडा राग येत होता नाही का, असं कसं करू शकता हे, पण मी प्रशांतजींना म्हटलं जाऊ दे चला आपण बघू म्हटलं. आणि आम्हाला हे मंदिर मिळून गेलं. राहिलं करीना प्रतीकचं रक्षाबंधन वगैरे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.
तर या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि इथे कोणीच नव्हतं. अतिशय छोटूसं शिवलिंग आहे, परंतु माझी खूप छान अशी पूजा करून झाली आणि माझी टिकली पडून गेली होती, इथे कुंकू सापडलं. हे बघा प्रशांतजीने मला केवढं कुंकू लावून दिलं आणि मस्त माझी निवांत आज देखील छान अशी पूजा करून झाली. एकशे आठ बेल वाहून झाला, आरत्या वगैरे करून झाल्या. प्रतीक करीना आम्ही सगळे चालू होतो. तर चला आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी.